हॅलो,
लाईट आली का चार्जिंग होऊ राहिली, काय होऊ राहिली? हा, एक चार्जिंग चालू झाली, दुसरी पण चालू झाली. बरं चालतंय. आम्हाला एक तास लागत.
आज अकोले तहसीलदार या ठिकाणी आदिवासी दिवस जो आहे 9 ऑगस्टला मानवला जातो आहे, त्यासाठी सामाजिक कार्यकर्ते, वेगवेगळ्या पक्षाची लोकं आज अकोल्यातील तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. नक्की हे निवेदन देण्याचं कारण नक्की काय आहे? कारण मोठा जनसमुदाय खरं तर या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. संपूर्ण नगर जिल्ह्याचंच नाही तर महाराष्ट्राचं लक्ष ह्या आदिवासी तालुक्यावर असतं, कारण या तालुक्यामध्ये आदिवासी नृत्य वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केले जातात. महिला पुरुष एकत्र येऊन आणि विशिष्ट जाती धर्माचे लोकंसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहत असतात. हे निवेदन देण्याचं कारण नक्की हे जे काही कार्यकर्ते आहेत, सर्वपक्षीय कार्यकर्ते आहेत, आपण बघू शकता अकोल्यातील सामाजिक काही प्रश्न आहे, त्या सामाजिक प्रश्नावर वाचा फोडण्यासाठी हे कार्यकर्ते कायमच सोबत असतात. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो शिवसेनेचे, भाजपचे, राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. म्हणजे असं सामाजिक कार्य ज्यावेळेस असतं त्यावेळेस सर्वच पक्षाचे लोक एकत्रित येत असतात. मनसेचे कार्यकर्तेसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हा जो काही आदिवासी दिनाचा कार्यक्रम आहे हा चांगल्या पद्धतीने साजरा व्हावा, लोकांना सांस्कृतिक कार्यक्रम दाखवण्यासाठी किंवा चांगले कार्यक्रम होण्यासाठी कोणत्या पद्धतीची दिशा किंवा वेगळी दिशा या कार्यक्रमाला मिळू नये म्हणून या सामाजिक कार्यकर्त्यांनी तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. यामध्ये प्रामुख्याने वेगवेगळ्या पक्षाची लोकं या ठिकाणी उपस्थित आहेत. तालुक्याचे जे काही मूलभूत प्रश्न आहे या मूलभूत प्रश्नांवर वाचा फोडण्यासाठी हे कार्यकर्ते कायम कार्यरत असतात आणि नक्कीच त्या राजयोगच्या निमित्ताने आपण हे सर्व जनतेपुढे ठेवण्याचा प्रयत्न करीत असतो. या ठिकाणी आतमध्ये तहसीलदार साहेबांचे केस संदर्भात काही वर्क चालू आहे, परंतु अर्ध्या तासापासून हे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. थोड्या वेळामध्येच हे कार्यकर्ते तहसीलदार यांना निवेदन देतील आणि निवेदन दिल्यानंतर नक्की काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत ते पण आपण समजून घेऊ. तरी तत्पूर्वी आपण थोडेसे त्यांच्या प्रतिक्रिया आपण समजून घेऊया. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते व शिवसेनेचे नेते महेशराव नवले आहेत. नक्की कशा संदर्भात आपण निवेदन देण्यासाठी आलात?
निवेदनाचा विषय अकोले शहराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. 9 तारखेला जागतिक आदिवासी दिन आहे आणि त्यामुळे तो अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये सगळ्या राजकीय पक्षांकडून तो साजरा करण्याची परंपरा काही दिवसापासून सुरू झालेली आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने काही प्रश्न निर्माण होणार आहेत. अकोले शहरामध्ये काही प्रलंबित काम आहेत, त्यांची कामं चालू आहेत, त्यामुळं अगदी छोट्या छोट्या गोष्टीमुळे सुद्धा अकोले शहरामध्ये ट्रॅफिक जाम होते. मला या निमित्ताने एवढंच म्हणायचं आहे, आमच्या सगळ्यांची काल चर्चा झाली, 9 ऑगस्टला जवळपास 40-50 हजार लोक या ठिकाणी येण्याची शक्यता आहे आणि अकोले शहरामध्ये जवळपास 15 ते 16 हजार विद्यार्थी वेगवेगळ्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत. त्यामध्ये बल्क क्वांटिटीमध्ये पब्लिक स्कूल असेल, अगस्त्य विद्यालय असेल, कन्या विद्यालय किंवा कॉलेज असेल, तर एकाच वेळेस जवळपास 100-125 बसेस, ध्रुव असेल किंवा रावसाहेब वाकचौरे यांची शिक्षण संस्था असेल, या सगळ्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून 100 ते 125 बसेस एकाच वेळी शहरामध्ये येतात. शाळा भरण्याच्या टायमिंगला असू द्या किंवा शाळा सुटायच्या टायमिंगला असतात, त्या बसेस एकदा रस्त्यावर आल्या की जवळजवळ तास तास 2-2 तास, इतर वेळेस जेव्हा कोणताही कार्यक्रम नसतो त्यावेळेसुद्धा तास तास 2-2 तास त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होत असते. मग जर 9 ऑगस्टला अशा प्रकारचा कार्यक्रम होणार असेल आणि लहान मुलं त्या बसेसमध्ये प्रवास करतात, उद्या मिरवणुकांना जर विलंब झाला तर त्या बसेसमधल्या लहान मुलांच्या जीविताच्या दृष्टिकोनातून मोठा गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि म्हणून शहरातल्या सगळ्या कार्यकर्त्यांची, सजग नागरिकांची, ग्राहक पंचायत सगळ्यांची मागणी आहे की 9 ऑगस्टला अकोले शहरापुरता आमचा विषय आहे, अकोले शहरातल्या सगळ्या शाळा बंद ठेवाव्यात, जेणेकरून कोणत्याच प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये. कोणाच्या उत्सवाला, कोणाच्या परंपरेला आमचा काही विरोध नाही, परंतु शहरामध्ये शांतता राहावी यासाठी आमचा सगळ्यांचा मानस आहे.
नक्कीच, म्हणजे शांतता राहावी आणि विशेष म्हणजे आदिवासी दिवस आहे, परंतु बहुजन समाजातील नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. कशा पद्धतीचं नियोजन असं असावं तुम्हाला वाटतं?
जागतिक आदिवासी दिन आणि क्रांती दिन 9 ऑगस्ट रोजी साजरा होत असतो. या दिवशी आता मोठ्या प्रमाणावर आमदार लहामटे साहेब असतील, मारुती मेंगळ असतील, अमित भांगरे असतील, वैभवराव पिचड असतील, या सर्वजण हे सर्व पक्षाच्या माध्यमातून आपलं शक्ती प्रदर्शन करत आहेत. तरी अकोले शहरात अनेक विकास कामे सुरू असल्याने स्टँडवर विकास कामे चालू आहेत, बाजार तलाव चालू आहेत, रस्त्याचे साईड पट्ट्यांची कामं चालू आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शहरात वाहतुकीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि ज्या या शाळांच्या ज्या बस आहेत, छोटे छोटे मुलं ह्या बसेसमध्ये असतात आणि या मिरवणुकीमुळे तासनतास ते मुलं त्याच्यात अडकून पडतात आणि मुलांची गैरसोय होती, पालकांना पण त्यांना तिथं न्यायला, त्यांना घ्यायला यावं लागतं. त्यामुळे आमची प्रशासनाला विनंती आहे की शहरात जे उत्सव होणार आहे आणि त्यानिमित्त जी गर्दी होणार आहे त्याच्यातून शाळांना सुट्टी द्यावी आणि ह्या मुलांची जी गैरसोय होणार आहे ती टाळावी, अशी मी एक पालक म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे.
नक्कीच, म्हणजे कार्यक्रम जरी आदिवासी समाजाचा असला तरी अकोले कलाकारांना एक ते कुठंतरी संधी आहे का हे सर्व कार्यक्रम आपल्याला व्यवस्थितरित्या पार पडावेत.
आपणही वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी शरदचंद्र पवार गटाचेही कार्यकर्ते या ठिकाणी आहे, काय सांगाल?
आपण जर मागच्या वर्षीचा जर अनुभव बघितला तर एकंदरीत मागच्या वर्षी अतिशय गर्दी या अकोले शहरामध्ये झाली होती. मागच्या वर्षीच्या अनुभवाने या वर्षी तर आता इलेक्शन असल्यामुळे ती गर्दी डबल असणार आहे. मागच्या वेळेसच करे साहेब इथं असताना त्यांना जितका मोठा याचा ट्रॅफिकचा प्रॉब्लेम झाला होता आणि त्यातच काल जी पत्रकार परिषद पाटील साहेबांनी घेतली त्यात सांगितलं की 40 ते 45 हजार लोक येण्याचा अंदाज आहे. विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये, त्यांना त्रास होऊ नये यासाठी आम्ही सर्व शहरातले सजग नागरिक यांनी एक निर्णय घेतला की 9 ऑगस्टच्या दिवशी शाळेंना जर सुट्टी दिली तर हा प्रश्न उद्भवणार नाही.
नक्कीच या ठिकाणी भाजपचेही काही कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीचं नियोजन असावं?
9 ऑगस्टला जे अकोले तालुक्यातून, संपूर्ण अकोले तालुक्यातून जे येणार आहेत तर त्याची गर्दी लक्षात घेता आणि या शहरातील बरेच विद्यालय, कॉलेज, इंग्लिश मिडियम या मुलांची सुरक्षितता लक्षात घेता शाळेला सुट्टी देण्यात यावी यासाठी आम्ही ग्राहक पंचायतच्या वतीने आणि सजन नागरिकाच्या वतीने प्रांत साहेबांना निवेदन देणार आहोत.
नक्कीच, म्हणजे ग्राहक पंचायत समितीच्या वतीने सुद्धा निवेदन देण्यात येत आहोत. आदिवासी दिवस आहे, आदिवासी दिनानिमित्त ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले, काय वाटतं तुम्हाला, काय संदेश द्याल प्रशासनाला?
चांगलं आहे बाबा, त्यांनी गर्दी लक्षात घेऊन याच्यावर चांगलं नियोजन ठेवावं, पोरं सोरांना चांगलं व्यवस्थित ते मिळावं.
नक्कीच मुलांना सुट्टी मिळाली पाहिजे, शाळेला सुट्टी मिळाली पाहिजे, कारण 100-125 गाड्या या ठिकाणी येत असतात. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर कडलकपणी या ठिकाणी उपस्थित आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये रोडचा प्रश्न आहे, प्रलंबित कामं आहे, कामं जोरदार चालू आहे, प्रॉब्लेम पुढे उभे नाही राहू म्हणून काय आवाहन कराल?
येत्या 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिनाच्या सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा. या निमित्ताने अकोले शहरात जे काही एक उत्सव साजरा होणार आहे त्या निमित्ताने शहरामध्ये प्रचंड गर्दी होण्याची शक्यता आहे आणि या अनुषंगाने अकोले शहरात अनेक ठिकाणी रस्त्याचे कामं पण चालू आहेत. म्हणून आमची सजग नागरिक मंचाच्या वतीने या प्रशासनाला अशी विनंती आहे का अकोले पंचक्रोशीतले म्हणजे परिसरातली जे काही शाळा असेल, महाविद्यालय असेल, हे त्या दिवशी त्याला सुट्टी जाहीर करून जर या उत्सवामध्ये ते मुलं सहभागी झाले तर पालकांना आणि विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागणार नाही आणि जे एक सध्यासुद्धा अकोले शहरामध्ये जे एक प्रचंड वाहतूक कोंडी होते ती सुद्धा त्या निमित्ताने थांबेल आणि म्हणून एक अतिशय चांगल्या दर्जाचा कार्यक्रम होण्यासाठी या ठिकाणी प्रशासनाने सहकार्य करावं अशी आमची प्रशासनाला विनंती आहे.
नक्कीच याबरोबर मनसेचे दत्ता नवले सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. काय कशा पद्धतीने नियोजन असावं, काय निवेदन देण्यासाठी आपण आला?
9 तारखेला आमच्या आदिवासी बांधवांचा सण आहे, तर त्या सणानिमित्त मी सर्व आदिवासी बांधवांना आमच्या सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं, सर्व जाती धर्माच्या लोकांच्या वतीनं त्यांना पहिल्यांदा आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि आदिवासी दिन हा लहानापासून तर मोठ्यापर्यंत एक इच्छा असते का आपला सण आपला साजरा झाला पाहिजे, म्हणून आम्ही सर्वांनी एक निर्णय घेतला का महाविद्यालयामध्ये जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनासुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी होता यावं आणि इतरही विद्यार्थ्यांना याचा ह्या मिरवणुकीचा त्रास होऊ नये म्हणून आमची कळकळीची विनंती आहे का सर्व महाविद्यालयांना त्या दिवशी सुट्टी द्यावी आणि सर्व आदिवासी बांधवांना त्यांचा सण हा उत्साह साजरा करण्यात यावा यासाठी आम्ही सर्वजण आज तहसीलदारांना निवेदन देऊन आम्ही सर्व महाविद्यालय बंद ठेवावं अशी एक माफक अपेक्षा आम्ही प्रांत साहेबांकडे करणार आहोत.
प्रांत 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 साहेब प्रांत.
सामाजिक कार्यकर्ते निलेश तळेकर आहेत. मागच्या वर्षी आपण बघितलं का मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती, डीजे वगैरे हे सर्व बंद करण्यात आलेले, पण काय आव्हान कराल जनतेला,
निश्चितच संदीपजी, मागच्या वर्षीचा आदिवासी क्रांती दिन पाहिला, सबंध बहुजन समाज आणि सबंध अकोले तालुका हा आदिवासी समाजाच्या या आनंदाच्या क्षणामध्ये कायमच सहभागी राहिलेला आहे. एवढंच नाही तर अनेक नेत्यांनी सर्व बहुजन समाज आणि सबंध तालुका सगळ्यांनी मिळून आदिवासी क्रांती दिन साजरा करावा असं आव्हानही केलं आहे. परंतु मागच्या वर्षी त्याच्यामध्ये काही लो फॉल्स आपण पाहिले, त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये डीजेचा मोठा आवाज हा संदीपजी त्यावेळेस होता. आणि जसं दत्ता नवले, महेशराव आणि कडलक डॉक्टरांनी सांगितलं त्या पद्धतीने मागच्या वर्षी दवाखान्यांच्या फार मोठ्या प्रमाणावर तक्रारी आल्या होत्या. त्याच्यामध्ये हार्टचे पेशंट असतात, बीपीचे पेशंट असतात आणि प्रचंड असा त्रास त्या रुग्णांना त्यावेळेस झाला होता. परंतु यावेळेस प्रशासनाने वेळेस त्याची दखल घ्यावी आणि कुणालाही जनतेला आणि विद्यार्थ्यांनाही त्रास होणार नाही, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास होणार नाही. आणि त्या दिवशी शाळा बंदचं आव्हान हे आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी प्रांत साहेबांना करायला आलेलो आहे.
कशा पद्धतीचं नियोजन असेल?
या ठिकाणी 9 तारखेला जो आदिवासी दिन साजरा होतोय हा वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांच्या नियोजनाखाली या ठिकाणी साजरा होतोय. परंतु यामध्ये कालच्या पत्रकार परिषदेमध्ये आम्हाला एक जाणवलं की याच्यामध्ये काहींची मिरवणूक नवलेवाडी फाट्यावरून होते, काहींची चौकातून होते, परंतु सगळी मिरवणूक एक ठिकाणी येऊन गर्दी होऊ नये याच्यासाठी खरं तर त्यांनी खबरदारी घेतली पाहिजे. आणि खबरदारी घेऊन ज्या शाळेत येणारे जे विद्यार्थी आहेत छोटे छोटे यांची गैरसोय होऊ नये त्याच्यासाठी आम्ही खरं तर प्रांतसाहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो आहे आणि प्रांतसाहेबांनी आम्हाला ते सहकार्य करावं अशी त्यांना विनंती करतो. आणि आदिवासी दिनानिमित्त सर्व आमच्या आदिवासी बांधवांना आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
या ठिकाणी प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, याचे सुद्धा पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये गणेश आवारी आहे, भाऊसाहेबजी साळवे आहे. नक्की काय आव्हान कराल आपण पण थोडंसं?
नाही, नक्कीच जागतिक आदिवासी दिन हा संपूर्ण भारत देशामध्ये या ठिकाणी साजरा होतोय. परंतु हा कार्यक्रम होत असताना अकोला तालुक्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून चांगल्या पद्धतीने हे कार्यक्रम साजरे होत आहेत आणि येत्या 9 तारखेचा कार्यक्रम हा देखील धूमधडाक्यात साजरा होणार आहे. परंतु कार्यक्रम हा चांगल्या पद्धतीनं झाला पाहिजे, कोणालाही त्रास झाला नाही पाहिजे, अशीच भावना सगळ्यांची आहे. आणि नक्कीच कार्यक्रम धूमधडाक्यात होईल, मात्र गालबोट कुठं लागलं नाही पाहिजे याची जबाबदारी प्रत्येकाने घेतली पाहिजे.
नक्कीच गालबोट कुठं लागणार नाही, प्रत्येकाने दक्षता घेतली पाहिजे. या ठिकाणी ही सर्व कार्यकर्ते मंडळी आता तहसीलदार आणि प्रांत साहेबांना निवेदन देण्यासाठी गेलेले आहेत. या ठिकाणी संगमेचे प्रांत साहेबसुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर अकोले तालुक्याचे तहसीलदार हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. ही सर्व मंडळी आता त्यांना निवेदन देण्यासाठी गेलेले आहे. पण मित्रांनो बघा, आदिवासी दिवस आहे, आदिवासी दिन आहे. आदिवासी दिन एक चांगला मोठ्या पद्धतीने साजरा झाला गेला पाहिजे. अकोल्याची संस्कृती जपवण्याचं आपल्याला काम करायचं आहे. जे काही आदिवासी मंडळी या ठिकाणी आपले नृत्य सादर करणार आहेत आणि त्याचबरोबर सर्व बहुजन समाजातील सर्व जाती धर्मातील लोक या कार्यक्रमासाठी उपस्थित असतात. कोणत्याही या कार्यक्रमाला गालबोट लागणार नाही, कोणाचीही विध्वंसक गोष्ट होणार नाही याची काळजी आपल्या सर्वांना घ्यायची आहे. विशेष म्हणजे जे जे रूट ज्या ज्या नेत्यांना ठरवून दिलेले त्या त्या रूटनी त्या नेत्यांनी यायचं आहे आणि ज्या ठिकाणी तुमचा डीजे जिथपर्यंत किंवा तुमची जी काही सनई वाद्य असेल जिथपर्यंत तुम्हाला पोलीस प्रशासनाने जे नियोजन केलेलं आहे तिथपासूनच तुम्ही हे सर्व कृत्य करायचे आहे, कारण तिथून परत युटर्न घ्यायचं नाही असे पण योजना केलेल्या आहेत. तर निश्चित आपला कार्यक्रम हा अतिशय सुंदर झाला पाहिजे यासाठी प्रयत्न केले जाणार आहे आणि यासाठी सर्वांची संपूर्ण तालुक्याचं लक्ष या 9 ऑगस्ट या दिनी लागून राहिलेलं आहे. आणि राजयोगच्या माध्यमातून हे सर्व चित्रीकरण वेगवेगळ्या पक्षाची लोकं, वेगवेगळे लोकं किंवा वेगवेगळ्या संघटना आणि वेगवेगळ्या आदिवासी समाजातील नेत्यांच्या सर्व चित्रीकरण आपण राजयोगच्या माध्यमातून तुम्हाला घर बसल्या दाखवण्याचाही सुद्धा प्रयत्न करणार आहे. परंतु आज जे काही आपण या निमित्ताने तुमच्यापर्यंत आव्हान करत आहोत ते आव्हान तुम्ही नक्कीच पेलावर. आज 11:30 वाजता जे काही अकोले बसस्थानकाची दिशा व दशा हा जो काही कार्यक्रम होता या निवेदनामुळं थोडासा एक तास पुढे ढकलण्यात आलेला आहे. कृपया त्यांनी सर्वांनी याची नोंद घ्यावी आणि एक 12:30 ते 1च्या दरम्यान अकोले तालुक्याचे जे काही बसस्थानक आहे त्याची दिशा व दशा यावर जो काही लाईव्ह प्रोग्राम आहे, हे लाईव्ह प्रोग्राम आपण सर्वांनी या ठिकाणी पाहावा ही सर्वांमध्ये निमंत्रित विनंती करण्यात येत आहे. आणि निश्चित हे सर्व लोक या ठिकाणी आलेले आहे, हे निवेदन देतील आणि यानंतर तहसीलदार किंवा प्रांत साहेब यांना काय आश्वासन देत आहे हे महत्त्वाचं आहे आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतिनिधी संदीप दातखे, Rajyog News, अकोले.